नमस्कार मित्रांनो, महायुतीचे जागा वाटपातील आतली बातमी, अजित पवार गट किती जागा लढणार हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकाआधी महायुतीमध्ये जोरदार घडामोडी घडत असताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतंच दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. तसेच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये देखील महत्त्वाची बैठक पार पडली आहे. यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपातील आतली बातमी समोर आली आहे. खुद अजित पवार यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय जवळपास निश्चित झाला आहे असे अजित पवार म्हणाले आहेत. आम्ही सन्मानजनक जागा लढणार असे देखील अजित पवार यांनी म्हटलं आहे. पत्रकारांसोबत गप्पावेळी अजित पवार यांनी याबाबत वक्तव्य केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलं आहे. जागा वाटपात महायुतीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अजित पवार यांच्या वक्तव्यावर महायुतीमधील महत्त्वाच्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली. 3 दिवसापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. आम्ही एक समन्वय समिती नेमत आहोत. राज्यात एकत्रपणाने नियोजन करण्याच्या दृष्टीतून जागा वाटपाच्या संदर्भात सुद्धा 2 दिवस चर्चा होईल. चर्चा पूर्ण झाल्यानंतर या संदर्भात तपशील घेऊन माझ्या माहितीनुसार जागा वाटपाच्या संदर्भात कुठलाही मतभेद नाही. आम्ही निवडून येण्याच्या क्षमता बघून या सर्व गोष्टीचा निर्णय घेणार अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांनी दिली. स्वबळावर निर्णय घेण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही. इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात राहू शकते. महायुतीत अधिक जास्त प्रमाण आहे. महाविकास आघाडीत आहेत, पण महायुतीत इच्छुकांची संख्या जास्त आहे. प्रत्येकाच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला. क्रांतिकारी योजनेमुळे आपल्याला विधानसभेत जाण्याची संधी मिळण्याची कार्यकर्त्यांनी भावना धरली तर त्यात वावंग नाहीत असं सुनील तटकरे यांनी सांगितलं. अजून जागा वाटपाबाबत कुठेही काही ठरलेलं नाही, गिरीश महाजनांची प्रतिक्रिया. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. भाजप नेते गिरीश महाजन यांनी जागा वाटपाचा चर्चांवर प्रतिक्रिया दिली. अजून जागा वाटपाबाबत कुठेही काही ठरलेलं नाही. आम्ही 3 पक्ष आहोत. आम्ही सध्या चाचणीपणा करत आहोत. एवढी गोष्ट नक्की आहे की आम्ही तिन्ही पक्ष एकत्रपणे लढवणार आहोत. महायुती म्हणूनच आम्ही विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. जागा वाटपाचा विषय हा दिल्लीत फायनल होईल.
आमचे पक्षश्रेष्ठी याबाबत शेवटचा निर्णय घेतील असं गिरीश महाजन म्हणाले. यानंतर संजय शिरसाट काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी जागा वाटपावर प्रतिक्रिया दिली. महायुतीमध्ये कोण किती जागा लढवेल याचा निर्णय पुढच्या आठवड्यात होण्याच्या बैठकीत ठरेल. तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते एकत्रपणे बसून याबाबत निर्णय घेतील. ते जे निर्णय घेतील तो अंतिम निर्णय सर्वांना मान्य करावा लागेल. आमचा कुठेही कुरबुर होणार नाहीत याची काळजी आम्ही सर्वांनी घेतली आहे असं संजय शिरसाट म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.